40 वर्षीय महिलेची 2008 साली ओपन हार्ट सर्जरी करून तिला कृत्रिम हृदयाची झडप बसवण्यात आली होती. पण त्यानंतर त्या महिलेला धाप लागण्याचा त्रास सुरू झाल्यानं CPRमध्ये दाखल केलं होतं. तपासणी केल्यानंतर तिच्या हृदयाची कृत्रिम झडप काम करत नसल्याचं निदर्शनाला आलं. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांच्या नेतृत्वाखालील टीमनं त्या महिलेची ओपन हार्ट सर्जरी न करता बलूनच्या सहाय्यानं कृत्रिम झडप उघडण्याची बिनटाक्याची शस्त्रक्रिया यशस्वी केली. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयातील हृदयरोग विभागात अत्यंत गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया आणि हृदयाचं छिद्र मुजवणं, झडप, वॉल्व्ह बदलण्याच्या बिनटाक्याच्या हृदय शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केल्या जात आहेत. त्यामुळं हा विभाग पश्चिम महाराष्ट्रातील हृदयरुग्णांसाठी वरदान ठरलाय. एक 40 वर्षीय महिला धाप लागत असल्यामुळं CPRमध्ये उपचारासाठी दाखल झाली होती. या महिलेची हृदयरोगतज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांनी तपासणी केली असता 2008मध्ये या महिलेची ओपन हार्ट सर्जरी करून हृदयाची कृत्रिम यांत्रिक झडप बसवल्याचं लक्षात आलं. तिच्या हृदयाची कृत्रिम झडप काम करत नसल्यामुळं महिलेला धाप लागणं, पाय सुजणं असे त्रास होत होते. अधिक तपासणी केली असता ही झडप उघडणं गरजेचं असल्याचं निदर्शनाला आलं. वास्तविक अशा रुग्णांवर ओपन हार्ट सर्जरी करून हृदयाची कृत्रिम यांत्रिक झडप बसवावी लागते. पण पुन्हा ओपन हार्ट सर्जरी केल्यास रुग्णाच्या जीविताला धोका होण्याची शक्यता असते. त्यामुळं या महिलेवर बिनटाक्याची शस्त्रक्रिया करून कृत्रिम यांत्रिक झडप उघडण्याचा निर्णय घेण्यात आला. या शस्त्रक्रियेमध्ये कॅथेटरद्वारे रुग्णाच्या शिरेमधून हृदयापर्यंत पोहोचून फुग्याचा उपयोग करून अडकलेली झडप सोडवण्यात आली. प्रत्यक्ष इमेजिंगच्या साहाय्यानं पूर्ण केलेली ही प्रक्रिया यशस्वी ठरली. त्यानंतर वॉल्व्हचं कार्य पुन्हा सामान्य झालं. जे रुग्ण ओपन हार्ट शस्त्रक्रिया करण्यासाठी सक्षम नसतात अशा रुग्णांसाठी हे तंत्र अत्यंत क्रांतिकारक आहे, असं डॉक्टर अक्षय बाफना यांनी सांगितलं. या शस्त्रक्रियेसाठी Doctor Raj Dwivedi, Doctor Vidur Karnik, Doctor Sphurti Jadhav, Doctor Ajit Hange, Doctor Adip Shaikh, Doctor Nikhil Gadde, Doctor Bhupendra Patil, Doctor Majid Mulla, Doctor Kishor Deore, तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरांजे, वैष्णवी राजेंद्र, मधुरा जावडेकर, रेखा पाटील, सायली पवार, प्रिया माने, दीपक गुरव यांचं सहकार्य लाभलं.